सोलापूरच्या भाजप पदाधिकाऱ्यांची प्रदेशकडे मंत्रिपदाची मागणी. 2014 ते 2019 या काळात विजयकुमार देशमुख यांना सोलापूरचे पालकमंत्री म्हणून संधी मिळाली. पण 2019 ते 2014 या काळात दिलीप वळसे पाटील, जितेंद्र आव्हाड, दत्तात्रय भरणे हे महाविकास आघाडीचे, तर महायुतीत अडीच वर्षे चंद्रकांत पाटील जिल्ह्याचे पालकमंत्री राहिले. 5 वर्षे स्थानिक आमदाराला संधी मिळाली नाही. त्याचा फटका लोकसभा निवडणुकीत बसल्याचे दिसून आले. विधानसभेनंतर आता महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्यांची निवडणूक होईल. त्यासाठी स्थानिक पालकमंत्री आवश्यक असून जिल्ह्याला एक मंत्रिपद मिळावे अशी मागणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी प्रदेशकडे केली आहे. 2014च्या विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यात भाजपचे अवघे दोनच आमदार होते. त्या दोन्ही देशमुखांना राज्याच्या मंत्रिमंडळात संधी मिळाली. विजयकुमार देशमुख पालकमंत्री झाले आणि सुभाष देशमुख यांची सहकार मंत्री, मदत आणि पुनर्वसन मंत्री म्हणून वर्णी लागली. 2019च्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर व माढ्यात भाजपचे खासदार निवडून आले. विधानसभेत आमदारांची संख्या 2 वरून 5 झाली. 2024च्या विधानसभेतही सोलापूर जिल्ह्यातून 5 आमदार निवडून आले आहेत. 2019च्या विधानसभेनंतर राज्यात सुरुवातीला अडीच वर्षे महाविकास आघाडीचे सरकार सत्तेत होते. त्यांच्याकडूनही जिल्ह्यासाठी स्थानिक पालकमंत्री मिळू शकला नाही. अडीच वर्षानंतर भाजप महायुती सत्तेत आली आणि त्यावेळी देखील जिल्ह्याचा पालकमंत्री बाहेरचेच होते. आता तरी आम्हाला स्थानिक पालकमंत्री द्यावा अशी मागणी भाजपच्या सोलापूर शहर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी पक्षश्रेष्ठींकडे केली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कोणत्या आमदाराच्या गळ्यात मंत्री तथा पालकमंत्रीपदाची माळ पडणार याची सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे. सध्या तरी दोन्ही देशमुख किंवा सचिन कल्याण शेट्टी यांच्याच नावाची चर्चा आहे.